गुड मॉर्निंग सर्वांना. कसे आहेत सगळे? मस्तच ना? चला तर आजचा दिवसही तुम्हाला खूप छान आनंदात आणि मजेत जाऊ दे हीच ईश्वरचरणी प्रार्थना आहे. And welcome back to my channel. चला तर ॲक्च्युली ना सुरुवात आपण स्वच्छतेपासूनच केलेली आहे, कारण श्रीषाचा लास्ट एक्झाम आहे आज. सो तिला आवरून वगैरे स्कूलला पाठवून आले आणि नंतर मग म्हटलं की स्वच्छता मी का आणि कशासाठी करते. आता ऑलमोस्ट छोट्या मोठ्या स्वच्छता ही मी केलेलीच आहे, पण आज थोडंसं खास आहे तर तेही तुम्हाला समजेलच. पण आज आपल्या घरी ना की छोटीशी किटी पार्टी आहे. किटी पार्टी म्हणण्यापेक्षा तुम्ही ह्याला स्वाध्याय बिशी म्हणू शकता. तर मंदिरांमध्ये जे आम्ही सगळे एकत्र येतो ना, त्यांचाच असं 15 दिवसात थोडंसं 1 तास वाचन वगैरे किंवा स्वाध्याय होतं आणि नंतर ना छोटीशी म्हणजे एक गमतीशीर म्हणून कधी गेम्स वगैरे होतात की नाहीतर आपली नॉर्मल अशी बिशी असते. सो फक्त ह्याचा हेतू एकच आहे की सगळे एकत्र येणे, सगळे भेटणे आणि थोडंफार आपल्या धर्माबद्दल किंवा आपल्या नॉलेज सगळ्यांना शेअर करता येईल, त्यासाठी छोटीशी अशी किटी पार्टी म्हणू शकता किंवा स्वाध्याय बिशीही त्याला म्हणू शकता. सो त्यासाठी मग म्हटलं की चला स्वच्छता थोडी करू. आणि माहीत नाही धुरळा खूप येतो घरामध्ये, सो रोज जरी साफ केलं तरीही धुरळा येतच असतो, म्हणून म्हटलं की वरचेवर थोडंसं पण करू. आणि नंतर मग आपल्याला स्वयंपाकही बनवायचा आहे. स्वयंपाक म्हणजे पुलाव आणि जिलेबी असा मी बेत केलेला आहे आणि रबडी असा हा 3 पॉईंट घेतलेला आहे. कोणी इडली वगैरे ठेवतं, असं जेवणाचं असं काही नाही ठेवत. मग मी विचार केला की चला नवरात्रमधले पण दिवस आहेत आपल्या आणि आपल्या घरी सुवासिनी एवढे सगळे येणार आहेत, म्हणून म्हटलं की त्यांना हळदी कुंकू देऊन ये आणि थोडंसं स्वीट असं कर. ॲक्च्युली ना की खूप दिवस झालं मी ना की आपले हे स्विच बोर्ड्स वगैरे क्लीन केलेच नाहीत. आणि का केले नाहीत कारण घरी थोडंसं किरकोळ कामही सुरू होतं. आणि श्रीषा ॲक्च्युली काय करते की खाताना वगैरे ही थोडीशी अशी खेळत असते किंवा हे तिच्या हातून नाही आहे, आपल्या हातूनही कायम होतच असतं, असं नाही की ती करते, पण मोस्टली तिचा हात वगैरे जात असतं. आणि बाहेर बाल्कनीमधले हे बोर्ड्स आहेत, त्यामुळे तिचं सारखं लाईट चालू बंद, तर तिला कलर्स वगैरेही आवडत असतात, त्यामुळे येलो, व्हाईट, वॉर्म व्हाईट अशा गोष्टीमध्ये ती खेळत असते आणि मोस्टली तिच्या हाताला येतो म्हणून जरासं हे खूप झालेलं आहे, इतकंच आहे. तर मग म्हटलं की हे मला क्लीन करायचं होतं. मग म्हटलं की आता जाता जाता आपण 1-2 टिप्सही देऊ आणि तेही आपल्या गोष्टीही आपले स्वच्छ होतील. तर मी ॲक्च्युली काय घेतले की कोलगेट घेतले आणि कोलगेटनं खूप छान स्वच्छ आणि क्लीन होतं. सो त्यासाठी पाणीही लावायची गरज नाही आहे. मी इथं कापड घेतलेलं आहे, कारण मी स्वच्छ करताना माझ्या हातामध्ये कापडच होतं म्हणून घेतले. तर तुम्ही ते कापूस घ्या, कापसानं हे तुम्ही स्वच्छ करू शकता. पाण्याची काही गरज नाही आहे किंवा व्हिनेगर म्हणा, काही असं स्प्रे बॉटलमध्ये किंवा केमिकल काही करायची गरज नाही आहे. प्रत्येकाच्या घरामध्ये टूथपेस्ट असतोच आपल्याकडे. सो त्याच्यानं स्वच्छ केलं ना तर एकदम छान क्लीन होतं, व्हाईट बोर्ड दिसून जातो. आता कलरिंगचं काम हे आपल्या एक 2-3 दिवसात येणार आहे, म्हणून जास्त स्वच्छतेच्या नादाला काही लागलेले नाही आहे मी. सो असं पद्धतीने मी घर स्वच्छ केले आणि नंतर म्हटलं की डीमार्टला जाऊ, कारण डीमार्टमधनं थोड्या मोठ्या गोष्टी आणायच्या होत्या आणि डीमार्ट आपल्या घराशेजारीच आहे. घराशेजारी म्हणजे हार्डली एक 3 ते 4 मिनटं लागतात गाडीवरून जाण्यासाठी. म्हणून म्हटलं की एक 4-5 गोष्टी होत्या आणण्यासाठी, म्हणून म्हटलं की गेले तिथे. आणि जाताना डीमार्ट हा असा एक आपला काय म्हणतात दुकान आहे म्हणू शकतो आपण. 4 गोष्टी आणायला गेलो की आपण 8 गोष्टी हे आपोआप आपल्या घरी येतच असतात. सो त्यासाठी गेले, जाऊन घेऊनही आले. आणि नंतर आपल्याला श्रीषालाही आणायचं होतं अजून. बरोबर 12:30 टायमिंग झालेलंच होतं, म्हणून म्हटलं की येता येता श्रीषालाही घेऊ आपण आणि मगच घरी जाऊ. तिची आज एक्झाम संपलेली आहे, सो ती खूप खुश आहे.
2, 3, start. 1, 2, 3, 9.
घरी आल्यावरती रबडीला थोडीशी वेळ लागेल म्हणून पहिला रबडीसाठी दूध ठेवले आणि नंतर मी इकडं आमटी करायला घेतले, कारण आपल्याला पुलाव करायचा होता. म्हटलं की फक्त पुलाव आणि कोशिंबीर करायचा विचार होता, रायता, पण कांदा लसूण वगैरे कुणी काही खात नाही आहेत, म्हणून म्हटलं की आपण बिना कांदा लसणाची आमटी बनवू, सोबत आमटी होऊन जाईल आणि जिलेबी ही आपल्याकडे स्वीट आहेच. आणि जरी कोणाला काही वाटलं तर दही ताक वगैरे तर माझ्याकडे कायम असतंच, सो तेही देता येईल. या हिशोबाने मी पहिल्यांदा इकडे दूध ठेवले रबडी करण्यासाठी आणि नंतर ना इकडं मी आमटी करायला घेतली आणि आमटी झाल्यानंतर मग म्हटलं की आपण पुलावची तयारी करू. अशा पद्धतीने आपलं रुटीन तरी सुरू आहे सध्या तरी. आणि एक गोष्ट मला सांगायचं होतं, म्हणजे बोलायचं होतं की अनुभव जर आपल्याला हवे असेल, म्हणजे आपल्या आयुष्यात जर चुका आपल्याला जास्त नको असतील तर मोठ्या लोकांच्या सोबत ना खरंच मैत्री करा. ॲक्च्युली खूप काही शिकवून जातं. ह्या गोष्टी मी ह्यासाठीच फक्त सांगते की त्यांनी त्या वयातून गेलेले असतात, त्यांनी त्या एक्सपिरियन्समधून गेलेले असतात, त्यांनी त्या सिच्युएशनमधून गेलेले असतात. त्यामुळं आपल्याला जेव्हा प्रॉब्लेम येतं, एक फक्त शब्द द्या त्यांना, त्याच्यानंतर आपल्या सगळ्या गोष्टी प्रॉब्लेम सॉल्व्ह होतात. त्यामुळे जास्त वेळ आपल्या प्रॉब्लेममध्ये घालवण्यापेक्षा ना अनुभव शेअर करत जावा, मोठ्या लोकांसोबत मैत्री करा, इतकंच मला म्हणायचं आहे.
तर ॲक्च्युली आमच्या स्वाध्याय भिशीमध्ये मी एकटीच छोटी असेन, माझ्यापेक्षा सगळ्या मोठ्या आहेत, सगळे काकू आहेत, ताई आहेत, सगळेजण आहेत. पण अनुभव खूप मोठी गोष्ट आहे, खूप काही मिळून जातं मला सगळ्या गोष्टींमध्ये. त्यामुळं काय म्हणतात, एक मुलगीसारखं छान वाटतं मला, त्यामुळे बिनधास्त वाटतं. जशी आपल्या मैत्रिणी असतात ना तशा पद्धतीचंच वाटतं. पण अनुभवातनं खूप शिकायला मिळतं इतकंच. आणि माझ्या संसारामध्ये चुका कमी होतील हे फक्त ह्यांच्यामुळे होऊ शकतं, कारण आशीर्वाद तर असतोच आणि सोबत एक्सपिरियन्सही असतो. चला तर मग बिशी पार्टी तर आमची अशी झाली. तर खाणं पिणं ही सगळं झालं. नंतर आज ग्रीन डे होता, सो त्याचाही फोटो व्हिडिओ शूटिंग वगैरेही झालं, मस्त मजा केलो. आणि ऑब्व्हियसली शेवटी फोटो तर व्हायलाच पाहिजे ना. आणि ह्या सगळ्या गोष्टी झालं, जेवण खाणं पिणं झालं. आणि नंतर रात्री आपली सोसायटीची बिशी होती, म्हणजे किटी पार्टी होती. तर आमच्याकडे महिन्याला आम्ही घेत असतो, तर आणि आम्ही रिफ्यूज एरियामध्ये भेटत असतो. सो अशा पद्धतीने गेलो तिथे, छान विशेषही झाली. आणि ही आपली रुपाली, असंच बोलता बोलता विषय झाला आणि ती तिच्या लव्ह मॅरेज होतं तिचं, सो तिची हिस्ट्री सांगत होती, स्टोरी वगैरे. बट मी तिची परमिशन घेतलेली नाही आहे आणि म्हणून मग मी म्हटलं की नको आपल्याला सांगायला. अशा पद्धतीनं खूप छान इंटरेस्टने सांगत होते आणि आम्हीही तेवढ्याच इंटरेस्टने ऐकत होतो. आणि नक्की मला कमेंट करून सांगा जर तिची स्टोरी ऐकायची असेल तर मी कधीतरी आपण हिच्यासाठी आपण व्हिडिओ घेतेच जाऊ. आणि एवढी भारी स्टोरी सांगत होती ना, अरे बापरे, खरंच खूप हसायला येत होतं आणि छान छान असं वाटलं. चला तर मग ॲक्च्युली अशा पद्धतीने आपला एंड तरी झालेला आहे दिवस. रात्री 11:30-12 वाजता आम्ही खाली आलो. मग नंतर म्हटलं आता उद्याच आपण व्हिडिओ शूट करू आणि इथेच आपण शेवट करू असे विचार केला. अँड व्हिडिओ कसा वाटला, आवडल्यास नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि नवीन काहीतरी आजच्या दिवसातनं शिकायलाही मिळतंच असं नाही आहे. त्यामुळे आपली स्वाध्याय विषय असो, क्लिनिंग असो किंवा आपली ही छोटीशी किटी पार्टीही असो, सो अशा पद्धतीने छान झाला. अँड आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. नाही आवडलं तरी लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, फुकटच आहे. सो तुमच्यामुळे मला छान असं मोटिवेट मिळून जाईल. सो चला तर मग बाय बाय, टेक केअर. भेटू उद्याच एक छान व्हिडिओ घेऊन येते. अँड तोपर्यंत काळजी घ्या.